जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक योजना म्हणजे वर्ल्ड लार्जेस्ट ग्रेन स्टोरेज या योजनेतील ज्या गोदामाचं आज भूमिपूजन होणार आहे त्या ते भूमिपूजन ज्यांच्या शुभ हस्ते होणार आहे ते राज्याचे सहकार आयुक्त माननीय दीपकजी तावरे साहेब, जिल्हा मध्यवर्ती सहकारी कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक ॲडव्होकेट संजयजी काळे साहेब, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय दिगंबर दुर्गाडे सर, उपाध्यक्ष श्री सुनीलजी चांदेरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित संचालिका पूजा बुट्टे पाटील मॅडम, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी देसाई साहेब, या विकास सेवा संस्थेचे सर्व संचालक, सचिव आणि उपस्थित ग्रामस्थ. आज खरं तर आपला विकास सोसा सोसायटीच्या दृष्टीनं फारच आनंदाचा दिवस आहे, कारण पुणे जिल्ह्यातील या योजनेतील पहिल्या गोडाऊनचं भूमिपूजन आज जुन्नरच्या भूमीमध्ये आपल्या गावामध्ये झालेलं आहे आणि त्यातही ज्यांच्या शुभ हस्ते हे भूमिपूजन संपन्न झालं त्यांच्याबद्दल घोडके सरांनी साहेबांनी सांगितलंच, ते आपल्या जिल्ह्याचेच भूमिपुत्र आहेत, राज्याचे सहकार खात्याचे प्रमुख आहेत, ते स्वतः एम एस सी ॲग्री आहेत, त्यांनी पणन संचालक म्हणून काही दिवस कार्यभार सांभाळला होता आणि गोडाऊनबद्दल त्यांना आत्मीयता असायचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाचे अध्यक्ष व कार्यकारी संचालक म्हणून देखील त्यांनी कार्यभार सांभाळला होता. या विषयातला त्यांचा अभ्यास आणि त्यांची तळमळ ही वेळोवेळी सर्व राज्यांनी पाहिलेलीच आहे. आज त्यांच्या शुभ हस्ते हे गोडाऊनचं भूमिपूजन संपन्न झालेलं आहे. या पी एम अन्न भंडारण योजनेचा मुख्य उद्देश आपल्याला माहितीच आहे की धनधान्य उत्पादनामध्ये भारत अग्रेसर देश आहे, परंतु आपल्याकडे दोन कारणांमुळे शेतकऱ्यांना नुकसान सहन करावं लागतं. आपल्या गोदाम क्षमता किंवा साठवणूक क्षमता नसल्यामुळे तीस ते चाळीस टक्के धनधान्याचं नुकसान होतं आणि सर्व माल एकदम बाजारात आल्यामुळं दर पडतात, त्यामुळे देखील शेतकऱ्याला नुकसान सहन करावं लागतं. या दुहेरी संकटाचा सामना करावा लागू नये म्हणून केंद्र सरकारनं ही रा जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक क्षमता असलेल्या गोडाऊनची योजना चालू केलेली आहे. जुन्नर तालुक्यानं मी दोन वर्षापूर्वी ज्या वेळेला चार्ज घेतला त्यावेळेला जुन्नर तालुक्याला पहिल्यांदा व्हिजिट केल्यानंतर लक्षात आलं की सहकारामध्ये जुन्नर तालुका हा नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. केंद्र शासनानं दोन हजार एकवीसपासून ज्या काही विविध योजना चालू केलेल्या आहेत किंवा गेल्या दोन वर्षामध्ये विशेषतः जे सहकार खात्याने केंद्रीय योजना राबवल्या त्याच्यामध्ये जुन्नर तालुका नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण उमरज येथे जनऔषधी केंद्र स्थापन केलं होतं, त्याच्यासुद्धा उद्घाटनाला मी आलो होतो.
आत्ता राजुरी विकाला आम्ही व्हिजिट केली, त्यांनी देखील हवामान यंत्र असेल, सोलर असेल, असे वेगळे प्रोजेक्ट राबवले, ड्रोन खरेदी केलेले आहेत, कॉमन सर्व्हिस सेंटर चालू केलेलं आहे. बेल्हे विकास सोसायटीचं कॉमन सर्व्हिस सेंटर आणि खत औषधं विक्रीचं प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्र देखील आहे. बेल्हेत आता गोदाम उभारतोय, म्हणजे राजुरी तालुक्या जुन्नर तालुक्यानं नेहमीच आपल्या केंद्रीय योजनांना मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. या गोदामासाठी आपल्याला एम सी डी सीचं देखील सहकार्य डी पी आर तयार करण्यासाठी भरपूर प्रमाणात मिळालं होतं. जिल्हा बँकेनं तर आपल्याला कर्ज पुरवठा करून सहकार्य केलेलंच आहे. आपल्याला ज्या दोन योजनांमधून या गोदामासाठी मदत मिळणार आहे ती ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड आणि ई एम I marketing इन्फ्रास्ट्रक्चरचा fund, या दोन योजनेतून आपल्या विकास सेवा संस्थेला गोदाम उभारण्यासाठी सहाय्य मिळणार आहे. आणि या योजनेचा उद्देशच मुळात असा आहे की जो काही नफा खाजगी व्यापाऱ्याला मिळाला असता तो नफा आपल्या विकास संस्थेला मिळावा, म्हणजे पर्यायानं तो शेतकऱ्याला मिळावा. आपण ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी उत्सुक आहात त्या तावरे साहेब माझ्यानंतर बोलणार असल्यामुळे मी आपला जास्त वेळ घेत नाही. आपल्या संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. संचालक मंडळाच्या चिकाटीमुळं आणि ज्यांचा आपण आत्ता सत्कार केला त्या सचिव बाळासाहेब गुंजाळ यांच्या कष्टामुळं आज हा योग जुळून आलेला आहे. त्याबद्दल ते नक्कीच संचालक मंडळ आणि सचिव कौतुकाला पात्र आहेत. आपल्या संस्थेच्या पुढील काळामध्ये देखील जे काही उपक्रम असतील त्याला माझ्या परीनं जे काही सहकार्य अपेक्षित असेल ते निश्चितच केलं जाईल, या याची मी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.